नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अलिबाग नगर प्रभाग क्रमांक बारामधील रस्त्याची बखाल अवस्था. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांना वार्ड क्रमांक बारामधील नागरिकांचे निवेदन. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहरातील अलिबाग नगर वार्ड क्रमांक बारामधील सततच्या झालेल्या पावसामुळे रस्त्याची खराबी आणि नाल्यांची दुर्गंधी आणि झालेल्या पावसाच्या मोठ्या पाऊस पडल्यामुळे पाणी जमा झाल्यामुळे गल्लोबोळ्यात चिखलमय वातावरण झाले असून आरोग्य धोक्यात आले आहे. यासाठी आज दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पालकमंत्री मेघना दीदी बोर्डीकर यांना आज निवेदन देण्यात आले आहे. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे पदाधिकारी सय्यद खदीर, शेख बाबा, युनुस कच्ची यांनी हे निवेदन दिले आहे. परभणी शहरातील अलिबाग नगर प्रभाग क्रमांक बारामधील रस्त्यांची मोठी दयनीय अवस्था झाली असून रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्याचबरोबर नाल्या नसल्यामुळे नाल्यातील पाणी घरात शिरत आहे. काही दिवसापासून होत असलेल्या पावसामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल होत असल्याने वाहन चालकांना व पायी चालणाऱ्या चालणे कठीण झाले आहे. अलिबाग नगर येथे पंचवीस वर्षापासून नागरिक वास्तव्यास आहेत, परंतु महानगरपालिकेला ते घरपट्टी नळपट्टी भरत असतात, परंतु अजूनही काहीच तिथे रोड नाही, नाल्या नाही. लवकरात लवकर रस्त्याचे काम करून द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.